तर मोदी साहेबांनी F R P, M S P ही श- मोदी सरकारने घालून दिली की बाबा अमुक ह्या रेटच्या खाली तुम्ही माल तुमचा विकायचा नाही, त्याचा फायदा शेतकऱ्यांना थेट झाला पाहिजे. असं होत होतं की साखर कारखानदार काय करायचे, कारखाना चालू झाले म्हणले की जरा साखरेचे दर पाडायचे आणि शेतकऱ्यांना देताना मात्र दर कमी द्यायचे. आणि ज्या वेळेला शेतकरी दर देऊन झाला की नंतर साखरेचा दर वाढवायचे आणि त्याचा मलिदा सर्व कारखानदार खायचे. आता कसं झालंय, मोदी सरकारने एस एम पी लावून दिल्या की बाबा तुम्ही एकतीसशेच्या खाली साखर विकायची नाही, त्याचा फायदा थेट शेतकऱ्यांना व्हायला लागला. ही सगळी चोराचा मलिदा खाणारी सगळी चोर लोक आता थंड बसलेले आहेत आणि तेच बोंबलत आहेत की बाबा हे मोदी सरकारने काही केलं नाही. निव्वळ साखरच नव्ह तर ज्वारी असू दे, गहू असू दे, तांदूळ असू दे, सर्व गोष्टींना एक मूलभूत त्यांनी किंमत ठरवून दिल्या, त्याच्या खाली कोणी विकायची नाही. ह्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना व्हायला लागलाय, कारण ही मोदी सरकारचं श्रेय आहे. मोदी सरकारने एक ठामपणे काम केले शेतकऱ्यांसाठी, हे लोकांनी जाणून घेतलं पाहिजे.